नमस्कार मंडळी, आपल्याला अगदी कमी वेळामध्ये पटकन तयार होणारा पौष्टिक पदार्थ जर कुठला करायचा असेल तो म्हणजे धपाटे. आणि जे मुलं भाकरी वगैरे खात नाहीत त्यांच्यासाठी तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. चला तर मग आज आपण धपाटे करूया. धपाट्याची सुरुवात त्याच्या वाटणापासून करणार आहोत आपण. वाटणासाठी आपल्याला घ्यायचं आहे 2 चमचे मी इथे घेतलेले आहेत धने, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा ओवा. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या. यामध्येच आता आपण हिरवी मिरची घालून घेऊया. हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. थोडंसं हे तिखटच छान लागतात. आता हे आपण वाटून घेऊया. ओके. यानंतर मी इथे एक मोठा मिक्सिंग बोल घेतलेला आहे. यामध्ये या सर्व आता प्रकारचे आपण पिठं काढून घेणार आहोत. सुरुवातीला मी घेतलेलं आहे ते 2 वाटी ज्वारीचे पीठ, 1 वाटी घेतलेलं आहे बाजरीचे पीठ, 1 वाटी आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मी घेतलेलं आहे ते बेसन पीठ. यानंतर 2 चमचे यामध्ये घातलेले आहेत मी तीळ आणि आपण आता तयार केलेलं सर्व वाटण यामध्ये घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेऊ आपण. आणि यानंतर भरपूर अशी स्वच्छ धुवून बारीक कट केलेली कोथिंबीर. यानंतर अगदी शेवटी आपण थोडीशी हळदी पावडर घालूया. हळदी पावडर घातल्यानंतर अगदी सर्व व्यवस्थित हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये हळूहळू पाणी घालून याचं छान पीठ भिजवून घेऊया. मिक्सरच्या स्पॉटमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. याचं खूप जास्त घट्ट पीठ भिजवत नाहीत, अगदी थोडंसं सैलसर पीठ असतं याचं, कारण आपल्याला थापून घ्यायचे आहेत. आता यामध्ये तुमच्या घरी जी कुठली पीठं अवेलेबल आहेत तुम्ही इथे वापरू शकता. नाचणीचं असेल, तांदळाचं असेल किंवा यामध्ये भाज्या घालू शकता तुम्ही मिक्स, मेथी असेल, पालक असेल. हे पहा, आता अगदी छान व्यवस्थित पीठ भिजलं गेलेलं आहे. आता लागलीच आपण याचे धपाटे तयार करणार आहोत. धपाटे तयार करण्यासाठी इथे एक छान कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. तो आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मी ओला करून घेतलेला आहे. पोळीपाटावर छान अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जेवढ्या साईजचा धपाटा करायचा आहे त्यानुसार इथे पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. हाताला पाणी लावून या प्रकारे याला छान असं थापून घ्यायचं आहे. हे पहा, मी ते दाखवल्याप्रमाणे आतून बाहेरपर्यंत असं छान थापून घ्यायचं आहे. सगळीकडनं एकसारखं थापून घ्यायचं आहे आणि खूप जास्त जाड ठेवायचं नाही आहे किंवा खूप जास्त पातळी ठेवायचं नाही.
अधेमध्ये हाताला पाणी लावून व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे छान धपाटं मी थापून घेतलेलं आहे. आता आपण लागलीच हे भाजून घेणार आहोत. त्यापूर्वी याच्यावरती थोडेसे अगदी आपण तीळ घालणार आहोत. वरतून तीळ लावल्यानंतर खूप छान दिसतंय धपाटं. आणि याला छान असे होल्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये तेल घालायचं, त्यामुळे खूप छान भाजलं जातं हे सगळीकडनं. हे पहा, अशा प्रकारे हा कपडा उचलून घ्यायचा आहे. तर अगदी व्यवस्थित छान गरम करून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे टाकण्यापूर्वी आणि अशा पद्धतीने हा कपडा व्यवस्थित टाकून घ्यायचा, अलगद काढून घ्यायचा. आता या होल्समध्ये आपण थोडं थोडंसं तेल घालून घेऊया. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि एक झाकण ठेवून घेऊ आपण यावरती. आता गॅसची फ्लेम इथे मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती हे छान वाफवून घ्यायचं आहे एक साईड. हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी छान वाफलं गेलेलं आहे. पलटवून घेऊ. तुम्ही पाहू शकता खूप छान सोनेरी कलर आलेला आहे. याच पद्धतीने आपण दोन्ही साईडने व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे, हाय फ्लेम करायची नाही, म्हणजे छान आतमध्येपर्यंत भाजलं जातं. हे पहा, याच पद्धतीने आता आपण सर्व धपाटे तयार करून घेणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.